नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खानापूर मतदारसंघात रस्त्यांसाठी 777 कोटींचा निधी शासनाने मंजूर केला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून मतदारसंघाला विक्रमी निधी मिळायला युवा नेते सुहास भैया बाबर यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा करत हा निधी खेचून आणलाय. खानापूर मतदारसंघाच्या इतिहासात रस्त्यासाठी एकाच वेळी सर्वाधिक निधी खेचून आणण्यात बाबर यांना यश आलंय. या निधीच्या माध्यमातून मतदारसंघातील 132 किलोमीटर रस्त्यांचे काँक्रिटीकरण होणार असल्याची माहिती सुहास भैया बाबर यांनी दिली आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर अपूर्ण असलेली कामे झपाट्याने पूर्ण करण्यासाठी युवा नेते सुहास बाबर आणि अमोलदादा बाबर यांनी शासकीय पातळीवर मोठा पाठपुरावा सुरू केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराजे देसाई यांनी देखील खानापूर मतदारसंघासाठी सुहास बाबर यांना मोठी ताकद दिल्याचे दिसून येत आहे.
ह्या मतदारसंघाचा भौतिक विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय मतदारसंघ राज्यामध्ये येणार नाही. आणि योजना पाण्याची झाल्यानंतर, शेतीचे उत्पन्न चांगलं निघाल्यानंतर मग ते MSCB असेल, रस्ते असतील, ह्या सगळ्या विषयावरती भाऊनी खूप मोठ्या पद्धतीनं लक्ष केंद्रित केलं होतं. मग MSCBसाठी नवे ट्रान्सफॉर्मर असतील, नवे सबस्टेशन असतील, हे सगळ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याचा भाऊनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. भाऊ गेले आणि मग थोडंसं सगळ्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झाली की बाबा ज्या कामाचं स्पीड होतं मतदारसंघाचं ते राहणार का, कामं होणार का? तर ह्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन निर्णय केला आणि आम्ही ताकदीनं सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागलो. सगळ्यांनी जबाबदाऱ्या उचलून घेतल्या आणि काही ज्या गोष्टींचा मुंबईमध्ये पाठपुरावा करणं गरजेचं होतं त्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली करायला आणि आम्हाला एक चांगलं यश ते निश्चितपणे आम्हाला मिळाले. कुटुंबामध्ये आणि मतदारसंघावरती एवढा मोठा घाला झाल्यानंतर खऱ्या अर्थानं जर कुणी आधार दिला असेल तर ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा असतील, या सगळ्यांनी एक मोठा आधार देण्याचा प्रयत्न केला आणि जी कामं भाऊनी सुचवली होती, जी कामं ह्या मतदारसंघाची पेंडिंग होती, सगळी कामं करण्याचा शब्द आपल्याला दिला होता. मला आज सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ MSIDC ह्या म्हणजे ह्या सगळं अंडर ते PWDच्या अंडर ते PWDचे मिनिस्टर आहेत रवींद्रदादा चव्हाण साहेब यांनी एक महामंडळ स्थापन केलं होतं आणि त्या महामंडळाच्या अंतर्गत आणि राज्य शासन असं एकत्र मिळून हॅम आणि EPCच्या माध्यमातून काही रस्त्यांचा विकास करावा ह्यासाठी त्यांनी एक महामंडळ स्थापन केलं आणि निधीची तरतूद मागच्या बजेटमध्ये झाली आणि त्यांनी कामाला सुरुवात केली होती.
अनिल भाऊंची मागणी त्या ठिकाणी काही रस्त्यांची केली होती आणि ते रस्ते व्हावेत यासाठी मोठा प्रयत्न भाऊनी त्यावेळेला केला होता, पण दुर्दैवानं भाऊ आपल्यातून निघून गेले. ते रस्ते झाले पाहिजेत यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो आणि ते रस्ते व्हावेत म्हणून प्रयत्न केला. आणि आज मी खऱ्या अर्थानं म्हणजे भाऊ नसताना जो विश्वास सगळ्या नेते मंडळींनी, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खरं विशेष आभार मानले पाहिजेत ते PWD minister Ravindradada Chavan यांचं या ठिकाणी खूप मोठा आभार मानले पाहिजेत की त्यांनी खूप मोठा आधार तर दिलाच, पण भाऊंच्या नंतरसुद्धा ह्या मतदारसंघावरती त्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे हे त्यांच्या कृतीतून त्यांनी आज दाखवून दिलं आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या योजनेमधून आपल्या मतदारसंघातील 132 किलोमीटरची लांबी त्यांनी मंजूर केलेली आहे आणि तब्बल 777 कोटी रुपये ह्या रस्त्यांसाठी आपल्याला त्यांनी दिलेले आहेत, त्याची मंजुरी झालेली आहे. मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि खास करून PWD minister Ravindradada Chavan यांच्या मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभार आहे. आम्ही तुमचं ऋणी आहोत की तुम्ही खूप मोठं काम आमच्या या मतदारसंघाला दिल्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. मी रस्त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतोय. पहिला रस्ता आहे तो विटा, भांबर्डे, लेंगरे, भूड, वलवण, चिंचाळे, खरसुंडी, मिटकी, बनपुरी, तडवळे, लेंगरेवाडी ते माडगुळीपर्यंत रस्ता प्रजिमा क्रमांक 25 आहे. हा जवळपास 56 किलोमीटरची त्याची लांबी आहे, ती ह्या रस्त्याची कव्हर होते आणि ह्याला 333 कोटी रुपये आपल्याला रवींद्रदादा चव्हाणांनी मंजूर केले आहेत. दुसरा रस्ता आहे तो विटा, पारे, पाडळी, धामणी, हातनूर, मांजर्डे, बस्तवडेपर्यंत रस्ता जातोय. हा रस्ता प्रजिमा 29, 33 किलोमीटरची लांबी या रस्त्याची पूर्ण होते. याला 191 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा रस्ता आहे खरसुंडी, बलवडी, गोरेवाडी, तामखडी, गोटी खुर्द, गोटी बुद्रुक, पारे, चिंचणी, मंगरूळ, आळते, चिखलगोठण ते आंधळी. हा प्रजिमा 26 आहे, त्याची 43 किलोमीटरची लांबी पूर्ण होते आणि याला 252.65 एवढे कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. 132 किलोमीटरची लांबी 777 कोटी रुपये या रस्त्यांसाठी मंजूर झाले आहेत. मी रविदादांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. 7.5 मीटरनं या रस्त्याचे रुंदीकरण होणार आणि हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे मजबूत होणार. संबंधित कंत्राटदारानं त्याचं 5 वर्षाची देखभाल दुरुस्तीची हमी घ्यायची आहे आणि अतिशय दर्जेदार रस्ते पूर्ण होऊन भाऊनी जो शब्द पूर्वी दिला होता की विट्याला जोडणारे रस्ते किंवा मतदारसंघातल्या सगळ्या रस्त्यांचं जाळं हे खूप मोठ्या पद्धतीनं करण्याचं त्यांनी जे अभिवचन दिलं होतं हे भाऊंच्या पश्चातही पूर्ण होते. खूप मोठं यश आज सगळ्या अनिल भाऊंच्या सहकार्यांना या मिळालेलं आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांग.